अ, एक जण जो फुटक्या तळ्यात आत्महत्या करत होता, त्याचे मोठ्या धैर्याने, धीराने आणि समसूचकतेने प्राण वाचवल्याबद्दल पत्रकार पलाश जवळकर यांचा सत्कार करताना.
आज या ठिकाणी आपले सहकारी पत्रकार पलाश जवळकर यांनी फक्त बातमी म्हणून त्याकडे न बघता, परंतु काही असेही पत्रकार आहेत की जे स्वतःचा जीव धोक्यात घालून काय प्राण वाचवतात. खरं पत्रकारितेचं काम आहे की बातमीपेक्षा माणुसकी महत्त्वाची आहे, हे त्यांनी काम केल्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचा आपण मनापासून सत तसेच याबाबत त्यांची नोंद घ्यावी अशी मागणी करतो. पुन्हा एकदा तुला मनापासून शुभेच्छा.
मी आणि माझा मित्र होतो. आम्ही श्री स्वामी समर्थांच्या मठाकडे चाललेलो. फुटक्या तळाव चकोर बेकरीपासून खाली स्वामी समर्थांच्या मठाकडे चाललेलो.
हं.
तर आम्ही जाता जाता आम्हाला एक लेडीज आमच्या समोरून अशी धावत जाताना दिसली.
बरं.
मग धावत जाताना दिसली म्हणून असं अचानक तलावाच्या ठिकाणी कोण धावत जाते म्हणून आम्ही बघण्यासाठी थांबलो साईडला. माझ्या खिशात पाकिट आणि मोबाईल काढून मीच पाण्यात उतरलो. मग मीच त्यांना साईडला घेऊन आलो. साईडला घेऊन आलो तोपर्यंत दोघं जण आली. त्या दोघांनी पण पाण्यात उडी मारून त्यांना आम्ही तिघांनी मिळून वर काढलं.
हं.
वर काढलं, त्यांना झोपवलं. तर तोपर्यंत ते झोपवलं त्यांना, नंतर नीट केलं, जरा ते रिलॅक्स झाले म्हणून त्यांना आम्ही बाहेर काढत होतो वर. तर तेव्हा ते मला बोलले की तू मला का वाचवलं?
हं.
हां, एवढं बोलून त्यांना बाहेर काढलं आणि त्यांच्या फॅमिलीला फोन केलेला की या म्हणून. तोपर्यंत त्यांची फॅमिली आली आणि बाहेर काढल्यानंतर त्यांना मग हॉस्पिटलला घेऊन गेलो.
हं. तू पत्रकार आहेस, कारण अ, आत्ताच्या घडीला जर आपण विचार केला तर काय होतं की एखादी घटना घडली की त्याचा आपण शूटिंग करत असतो. पण अ, या ठिकाणी असं घडलं नाही.
माझं तसं काय मनातच आलं नाही.
हां.
मला फक्त एवढंच होतं की तो व्यक्ती आहे त्याचा तो फक्त वाचला पाहिजे. माझं असंच मनात होतं, माझं बाकी काहीच मनात नव्हतं.
बरोबर. म्हणजे एक माणुसकीच्या दृष्टीतून तो अ,
हां, माणुसकीच्या दृष्टीतनं मी त्याचा काय व्हिडिओ करत बसलो नाही ना फोटो काढत बसलो नाही.
हां.
मी फक्त तो माणूस जगावा यासाठी फक्त पाण्यात उतरलो.
हं.
बाकी.